नमस्कार मंडळी, आज आपण रणधुमाळी नगरपालिकांची या सिरीजमध्ये सोलापूर जिल्ह्याच्या महत्त्वाच्या नगरपालिकेच्या संभाव्य लढतींबद्दल बोलणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत आणि तुम्हा सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. सोलापूर जिल्ह्यातील 11 नगरपरिषदा आणि 6 नगरपंचायतींच्या नगराध्यक्षांची आरक्षण सोडत झाली. या सोडतीत जिल्ह्यात 17 पैकी 13 ठिकाणी महिला नगराध्यक्षांची चिठ्ठी निघाली आहे. Dudhni आणि अक्कलकोटमध्ये सर्वसाधारण पुरुषांना संधी आहे, तर माळशिरस आणि सांगोल्यात ओबीसी पुरुषांना नगराध्यक्षपदाची संधी मिळाली आहे. शिवाय अनुसूचित जातीच्या महिलेसाठी मोहोळ, अकलूज व मैदर्गीचे नगराध्यक्षपद राखीव झाले. सर्वसाधारण महिलांसाठी करमाळा, पंढरपूर, बार्शी, मंगळवेढा नगर परिषदेचे व अनगर, श्रीपूर, महाळुंग, नातेपुते व वैराग नगरपंचायतीचं नगराध्यक्षपद राखीव झाले. ओबीसी महिलांसाठी कुर्डवाडी नगरपरिषद व माढा नगरपंचायतीचे नगराध्यक्षपद राखीव झाले. जिल्ह्यातील बहुतांश मोठ्या तालुक्यांच्या ठिकाणी नगराध्यक्षपदाची चावी महिलांच्या हातात असणार आहे. सुरुवात करूयात अनगर नगरपंचायतीपासून. अनगर नगरपंचायत स्थापन झाल्यापासून एकदाही निवडणूक झालेली नाहीये. निवडणुका रखडलेल्या काळात अनेक पक्ष संघटना, नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठे बदल झालेत. अनेकांनी पक्षांतर केले तर काही जण निवडणुकीच्या तोंडावर पक्षांतर करण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे आरक्षण जाहीर झाल्यानंतर ही राजकीय उलथापालथ अधिक वाढण्याची शक्यता आहे. आता बोलूयात बार्शी नगरपालिकेबद्दल. स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन झालेल्या आणि अ वर्ग दर्जाची नगरपालिका असलेल्या बार्शी शहराचं नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झाले. त्यामुळे निवडणूक बदलत्या राजकीय समीकरणांच्या पार्श्वभूमीवर अत्यंत चुरशीची होणार आहे यात काही शंका नाही. गेल्या नगरपालिका निवडणुकीत सोपल गट आणि राऊत गट यांच्यात मोठा सामना झाला होता. त्या सोपल गटाला पराभवाचा सामना करावा लागला. त्या निवडणुकीत राऊत गटाचे उमेदवार आसिफ तांबोळी आणि 40 पैकी 29 उमेदवार निवडून आले होते, तर सोपल गटाला फक्त 11 जागांवर समाधान मानावं लागलं. दरम्यान दिलीप सोपल हे आता 7व्या वेळी आमदार म्हणून निवडून आलेत. आता सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित असणाऱ्या नगराध्यक्ष पदाच्या जागेवर उज्ज्वलाताई सोपल यांचं नाव आघाडीवर आहे. त्याचबरोबर त्यांचे निष्ठावंत सहकारी नागेश अक्कलकोटे यांच्याकडेही पाहिलं जातं, म्हणजे त्यांच्या पत्नी कल्पना अक्कलकोटे यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. विश्वास बारबोले हे विधानसभेच्या निवडणुकीत सोपल यांच्या पाठीमागे उभे राहिले होते, त्यामुळे त्यांच्या पत्नी निर्मलाताई बारबोले यांचाही विचार केला जाऊ शकतो. बारबोले यांना मानणारा मोठा वर्ग शहरात आहे, तो त्यांच्या पाठीशी उभा राहू शकतो. बार्शीत महायुतीमधला प्रभावी पक्ष भाजप असून माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या रूपाने आमदार सोपल यांना बार्शीत तुल्यबळ विरोधक आहे. माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या गटाकडून त्यांच्या पत्नी कविता राऊत यांचं नाव नगराध्यक्ष पदासाठी पुढे आले. त्यामुळे पुन्हा एकदा बार्शीमध्ये राऊत विरुद्ध सोपल अशी लढत होईल का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागले.
आता येऊयात विठ्ठलाची नगरी असणाऱ्या पंढरपूरमध्ये. पंढरपूर नगरपालिकेमध्ये परिचारक गट विरुद्ध आमदार अभिजित पाटील यांच्यात लढत होण्याची शक्यता आहे. माढाचे आमदार अभिजित पाटील हे यंदा नगरपालिका निवडणुकीमध्ये सक्रिय सहभाग घेणार आहेत. माजी नगराध्यक्षा साधना भोसले यापूर्वी 2016 मध्ये पहिल्यांदा जनतेतून नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या होत्या. त्यांनी सलग 7.5 वर्ष पंढरपूरचं नगराध्यक्ष पद भूषवले. त्यामुळे 2001 साली म्हणजे त्यापूर्वी 2001 साली सुनीता विलास साळुंके या निवडून आल्या होत्या. माजी नगराध्यक्ष साधना भोसले या कोणत्या गटाकडून आता निवडणूक लढवतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान भगीरथ भालके, कल्याण काळे, मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांचीही भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. परिचारक गटाकडून श्यामल लक्ष्मण पापरकर व स्मिता गणेश अधटराव यांची नावं चर्चेत आहेत. त्यामुळे बहुरंगी लढत पंढरपूरमध्ये झाल्यास नवल वाटायला नको. आता येऊयात अक्कलकोट नगरपालिकेवर. अक्कलकोट नगरपालिकेचं नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गासाठी जाहीर झाल्यानं अनेक मातब्बर इच्छुकांच्या आशा पल्लवित झाल्यात. यंदा नगराध्यक्षपद खुलं झाल्याने अनेक मातब्बर महिलांसह पुरुषही दावेदार आहेत. यावेळी म्हणजे मागच्या वेळेस ओबीसी महिला प्रवर्गातून भाजपच्या शोभा खेडगी या नगराध्यक्ष झाल्या होत्या. खेडगी व आमदार कल्याण शेट्टी यांच्यामध्ये मतभेद झाल्याने खेडगी परिवार भाजपपासून दुरावला. सध्या अक्कलकोटला सचिन कल्याण शेट्टी हे भाजपचे आमदार आहेत. तसेच माजी मंत्री सिद्धारामा मेत्रे यांनी काही महिन्यांपूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. शिवाय काँग्रेसची धुरा तालुकाध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील यांच्यावर आली आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी जी लढत आहे ती तिरंगी राहण्याची शक्यता आहे. भाजपकडून माजी नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी, माजी उपनगराध्यक्ष महेश हिंडोळे, स्वामीनाथ हिप्परगी, राजशेखर हिप्परगी, विलास कोरे, मल्लिकार्जुन मसुदी यांची नावं चर्चेत आहेत. माजी मंत्री सिद्धारामा मेत्रे यांच्या शिवसेनेकडून नावं गुपित ठेवण्यात येत असली तरी रईस टिनवाला यांचं नाव चर्चेत आहे. काँग्रेस पक्षाकडून माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुवर्ण मलगोंडा, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष अशफाक बळोरगी, जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष अरुण जाधव यांच्या पत्नी शैलशिल्पा जाधव यांची नावं चर्चेत आहेत. अक्कलकोटमध्ये भाजप व शिवसेना बलाढ्य आहेत. माजी नगराध्यक्ष शोभा खेडगी व बसलिंगप्पा खेडगी यांनी सध्या भाजप, काँग्रेस, शिवसेना यांच्यापासून समांतर अंतर ठेवलं असून ते नेमकी कोणती भूमिका घेतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण या निवडणुकीत आमदार सचिन कल्याण शेट्टी व माजी मंत्री सिद्धराम यांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे हे नक्की आहे. आता येऊयात करमाळा नगरपालिकेवर. करमाळा शहरवासियांची पसंती अथवा कल जगताप गटाकडे असल्याचं वेळोवेळी आलेल्या म्हणजे यापूर्वी झालेल्या निवडणुकीत दिसून आले. थेट जनतेतून नगराध्यक्षपदाच्या झालेल्या निवडणुकीत सन 2001 साली जगताप गटाच्या सुनीता वाशिंबेकर व सन 2000 16 साली वैभव जगताप हे विजयी झाले होते. जगताप गट कधी स्वतंत्रपणे तर कधी स्थानिक पातळीवर सावंत गट व नागरिक संघटना अथवा बागल गटाबरोबर देखील आघाडी करून पालिकेच्या राजकारणात मुख्य केंद्रस्थानी राहिलाय. गिरधरदास देवी यांच्या नेतृत्वाखाली प्रदीर्घ काळ सत्तेत असणाऱ्या नागरिक संघटनेची सत्ता उलटवून तत्कालीन आमदार जयवंतराव जगताप यांच्या नेतृत्वाखाली जगताप गटानं नगरपालिकेमध्ये सत्ता हस्तगत केली. ती 2021 पर्यंत अबाधित आहे. गेल्या 4 वर्षापासून नगर परिषदेमध्ये प्रशासक राज आहे. खुल्या प्रवर्गातील नगराध्यक्ष पद असताना मुस्लिम समाजातील शौकत नालबंद यांना श्री जयवंतराव जगताप यांनी नगराध्यक्ष पदाची संधी दिली होती. जयवंतराव जगताप आता जगताप कुटुंबातील महिलेला नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार की एखाद्या सक्षम कार्यकर्त्याला संधी देणार यासाठी उत्कंठा शिगेला पोचली आहे. कुर्डवाडी नगर परिषदेचं नगराध्यक्षपद महिला ओबीसींसाठी राखीव झाले. यामुळे इच्छुकांमध्ये जास्त चुरस निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप, रिपाई या सर्व प्रमुख पक्षांसह इतर पक्षांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी केली आहे. कोण कोणाची युती किंवा आघाडी करणार यावर सगळं यश अवलंबून आहे. नगरपालिकेत अपवाद वगळता गेली 30 वर्ष शिवसेना सत्तेत आहे. शहरात पूर्वीपासून माजी आमदार बबनराव शिंदे, माजी आमदार संजय शिंदे, ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख धनंजय डिकोळे, रिपाईचे बापूसाहेब जगताप यांना मानणारा मोठा मतदार वर्ग असल्याने आतापर्यंतच्या निवडणुकीच्या निकालात त्यांचं वर्चस्व दिसून आले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार नारायण पाटील व मोहिते पाटील हे कोणती भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. भाजपला आतापर्यंत नगरपालिकेत लक्षणीय यश मिळवता आलं नसलं तरी यंदा पक्षानं जोरात तयारी केल्याचं दिसून येत आहे. मनसे, काँग्रेस, रासप, वंचित बहुजन आघाडी यांना अस्तित्वाची लढाई लढावी लागणार आहे. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत कुर्डवाडी नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण होतं आणि यासाठी शिवसेनेकडून समीर मुलानी व माजी आमदार शिंदे गटाकडून जयश्री भिसे यांच्यात चुरशीची लढत झाली होती व समीर मुलानी हे निवडून आले होते. आता आपण बोलूयात अकलूज नगर परिषदेबद्दल. 1922 साली स्थापन झालेल्या अकलूज ग्रामपंचायतीचे 99 वर्षानंतर अर्थात 3 ऑगस्ट 2021 साली नगर परिषदेत रूपांतर झालं आणि आता नगरपालिकेची पहिली निवडणूक असल्यानं सगळ्यांचं लक्ष लागून आहे. नगर परिषद स्थापनेनंतर पहिल्यांदाच नगर परिषदेची निवडणूक होत असल्याने अनुसूचित जाती महिला नगराध्यक्ष पदासाठी नवख्या महिलांपेक्षा ग्रामपंचायत कारभारातील अनुभवी महिला, माजी सरपंच व सदस्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. अकलूज नगर परिषदेच्या पहिला नगराध्यक्ष होण्याचा मान पायल मोरे, रेश्मा गायकवाड, अनुराधा संजय साठे आणि रेश्मा लालासाहेब अडगळे यांच्यापैकी कोणाला मिळतंय हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. सोलापूरच्या या लढतींबाबत तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा.